गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की जय.
हा बघ, आज जत्राचा माहोल बघ, याला म्हणतात जत्रा. ह्याचा बघ, हा बघ कसला लांब करतो मला.
तर नमस्कार मंडळी, पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आणि आम्ही चाललोय आज गणपतीपुळ्यात. आणि मित्रांनो, आज तारीख आहे तेरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस, माघी जयंती. तर माघी उत्सव आजपासून सुरू होतो आणि गणपतीपुळ्यामध्ये गणेश जयंतीला गणपतीपुळ्याची मोठी यात्रा भरते. तर त्याच निमित्ताने आम्ही चाललो आहे त्या यात्रेला. आणि जाता जाता मित्रांनो, आमच्या मालगुंड गावात देखील माघी गणेशोत्सव साजरा केला जातो. तर त्या गणपतीचं देखील आपण दर्शन घेणार आहोत आणि मग तिथून गणपतीपुळ्यात जाऊया, गणपतीपुळ्याची यात्रा बघूया, गणपतीचं दर्शन देखील घेऊया आणि यात्रेचा आनंद घेऊया. आणि त्या निमित्ताने तुम्हाला ही यात्रा कशी असेल, यात्रेतली मजा काय असेल ते तुम्हाला या व्हिडिओतून बघायला भेटेल. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आणि आपल्यासोबत आहेत पुन्हा एकदा संकेत. तर संकेत आणि मी चाललो आता दोघं यात्रेला. चला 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 चला, गणपतीपुळे जत्रा जत्रा, चला चला, बसा बसा, लवकर बसा, पॅक पॅक, चला, तुमच्यासाठी आणले खास गाडी. चला बसा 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 मित्रांनो, चला गणपती बाप्पा मोरया, गणपतीपुळे जत्रा स्पेशल. फक्त दहा रुपये, दहा रुपया, दहा रुपयात. चला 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 बसा. तर मित्रांनो, आपण निघालोय गणपतीपुळे यात्रेला. पण माझ्या मालगुंड गावात देखील इथे माघी गणेशोत्सव साजरा केला जातो आणि त्यानिमित्ताने इथे मंगलमूर्ती मित्रमंडळ मालगुंड यांच्या वतीने देखील गणरायाच्या मूर्तीची मूर्ती विराजमान केलेली आहे. तर आता आपण तिचं दर्शन घेऊया. चला. लॉक कर गाडी, चल.
तर मंडळी आपण आता गणपतीपुळ्यात आलोय आणि इकडे प्रवेश केल्यावरती सुरुवातीला सर्कस पाहिली, म्हणजे ज्या रस्सीवरची कसरत चालली होती आणि असेच वेगवेगळी मजा आपल्याला या यात्रेमध्ये बघायला नक्की भेटणार आहे. तर आणखी पुढे काय काय आपल्याला बघायला भेटतंय हे मी तुम्हाला नक्की दाखवेन. खूप अशी गर्दी आहे आणि ही माघीची जी यात्रा आहे गणपतीपुळ्याची ही स्थानिक लोकांची यात्रा म्हणून ओळखली जाते. तर चला मित्रांनो आता यात्रेमध्ये प्रवेश करूया आणि आपल्यासोबत आमचे भाऊ पण आलेत बघा आणि आमची वाडीतली पोरं अजून येतील बाकी आहेत, तर चला जाऊया. हो
बारीक झाला येतो
तर मंडळी आता आपण चाललोय दर्शनाला. इकडे नारळ वगैरे घेतलेला आहे आणि लाईन तशी कमी आहे, तर चला दर्शन घेऊया. पण आतमध्ये आपल्याला काही शूट वगैरे करायला भेटणार नाही, परंतु बाहेरून तुम्हाला मंदिर दाखवण्याचा नक्की प्रयत्न करेन. आधी दर्शन घेऊया, चला. छानपैकी दर्शन झालेलं आहे, गर्दी वगैरे तशी काय नव्हती. तर आता दर्शन घेऊन आता आम्ही जत्रा फिरणार आहोत. तर जत्रेतली मजा काय आहे ते तुम्ही बघा पुढे. आणि थोड्याच वेळात पालखी देखील बाहेर पडेल चार वाजता, तो देखील पालखी सोहळा तुम्हाला थोडक्यात दाखवण्याचा मी नक्की प्रयत्न आहे. तर मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडल्यास लाईक करा, शेअर करा. कुठे होता कुठे?
अरे आम्ही आता जत्रा फिरायला आता आम्हाला हिरवल बघायची आहे, जत्रेत हिरवल बघायची आहे.
काय हिरवल म्हणजे काय?
त्या पन्नू लांबगेटाला माहित आहे, तो हिरवल दिसली पाहिजे.
हिरवल कुठे खाली जातो बाय?
खाली जाऊन येतो, आताच आलो आहे.
मी आलो, पालखी येते.
या पालखी टाटा.
हा मित्रांनो, इकडे यात्रेला बघा कोण आलंय, कोकणकर आरजी आणि शुभम.
कोकणवारी कोकणवारी लगे रो.
हा नाही आला.
कोण कोण आलं? उमेश नाही आले रे, सगळेजण कामावरती आहे. मजा घेतोय आम्ही पण यात्रेची, पहिल्यांदाच आलोय भावासोबत आम्ही मजा घेतोय यात्रेची.
तर मित्रांनो सर्व यात्रेसाठी खास,
आणि आता थोड्याच वेळात पालखी येते, तर बघू आता काय मजा असेल ते.
तर मित्रांनो पालखीचा आनंद घेऊया. मंडळी आता आपण फिरत फिरत समुद्र किनाऱ्यावरती आलेला आहे आणि इकडे सर्व या समुद्र किनाऱ्यावरती सर्व यात्रेकरू या यात्रेचा आनंद घेतायत आणि ही आमच्या इकडची सर्व मित्रमंडळी आहे. गणपती बाप्पा मंगल मूर्ती मंदिर मामा की
अरे यात्रेचं काय सांगू तुला, माझा मित्र मला काय म्हणाला माहितीये काय, मला अशी जत्रा हिरवल दिसली पाहिजे. आता हिरवलचा शब्द मला काय समजला नाही, म्हटलं चल हिरवल काय बघायची ती बघूया. जत्रा काय गणपतीपुळ्याची जत्रा म्हटलं मित्रांनो, कारण बाप्पाचं दर्शन झालं की मनाला प्रसन्नता मिळते. आणि जी जत्रेत काय खरेदी करायची असं न भेटणारा सुद्धा माणूस अनपेक्षित आपल्याला या जत्रेमध्ये मित्रांनो भेटत असतो. एखादा मित्र मैत्रीण कोण आपले नातेवाईक कोणी न भेटलेले या जत्रेच्या निमित्तानं भेटत असेल तो ते कुठेतरी आनंद असतो. खूप दिवसानंतर गाठी भेटी होतात आणि जत्रेमध्ये आपण खरेदी करून या जत्रेचा आस्वाद घेतो. सगळ्यांनी नक्की गणपतीपुळ्याच्या जत्रेचा आस्वाद घ्या. या ठिकाणी बाप्पाचा आशीर्वाद मिळेल नक्कीच.
तर आता सुदेश बोला की न भेटणारी माणसं पण भेटतात, पण आम्ही ज्यांची वाट बघतोय ती माणसं काय आम्हाला भेटत नाही यात्रेत, त्याचं का?
ती बाप्पाकडे आता तू मागणं कर की पुढच्या जत्रेला जोड्याने येईन म्हणून, तरच काहीतरी आता होईल बाबा.
तर बरोबर आहे.
हा
तर मित्र बघूया, सुदेश बोललाय तर पुढच्या वर्षी जोड्याने एकदम आपण जत्रेला.
होईल मला वाटतं जडे जोड्या नाही.
तर चला आता यात्रा फिरूया, पुन्हा एकदा यात्रेचा आनंद घेऊया.
चला
चला.
जत्रा पूर्ण घ्या की.
आणि इकडे मंगेश घवाळी बघा आपलं दुकान सांभाळतायत, फिरतोय, यात्रेचा आनंद घेतोय, पण गर्दी जरा कमी वाटते.
हाय, काय म्हणतो, यात्रा फिरलास काय?
तर बघूया. होय आता झालं, पालखी गेली, म्हटलं फिरूया चल. आणि हे बघा, हे देखील आपले मित्र आहेत, इकडे यात्रेमध्ये स्टॉल लावलाय. आणि हे बघा मिथिल दादा,
यात्रा
खरेदी करा.
घरोघरी आनंदाने साजरा होतो सण आणि शीतल बेंटेक्स ज्वेलरीचे दागिने परिधान करून उजळून जाईल स्त्रियांचे मन. कोल्हापुरी ऑक्सिडाइज मिनी गाठी. इमिटेशन ज्वेलरी खरेदी करण्यासाठी स्वरा इमिटेशन ज्वेलरी स्टॉलवर या. कोणती एक इमिटेशन ज्वेलरी फक्त आणि फक्त शंभर रुपयात खरेदी करा. महिला भगिनी आणि युवतीनो, तुमच्यासाठी खुशखबर एक आनंदाची.
आले आले मागे.
नाही मग धंदा पण नाही ना, धंदा मग आजारी असणार.
काय बाकी?
काय मग काय यात्रेचं काय वाटतंय तुला?
एकदम मस्त वाटते वातावरण, एकदम गर्दी खूप आहे, खूप गर्दी आहे.
गर्दी आहे काय दरवर्षी? तर मित्रांनो इथं आपला मित्र भेटलाय यात्रेत.
उमेश घाटले.
अरे तर यात्रेचा आनंद घेतोय आणि तुम्ही गर्दी बघा.
आम्ही तिकडे जाऊ, कुठं पण या, आम्ही तिकडे जाऊ. हा बघ, आज जत्राचा माहोल बघ, याला म्हणतात जत्रा. ह्याचा बघ, हा बघ कसला लांब करतो बघ, लांब, हा बघ लांब लांब लचक करतो तो.
हो हो कसं? एक दोन द्या, तीस रुपये. पार्सल द्या, पार्सल नाहीच.
हा या हो जरा.
किती? तर मंडळी गणपतीपुळे यात्रेचा आनंद घेऊन आता आम्ही निघालोय घरी आणि संध्याकाळ होत आलेली आहे. आणि संध्याकाळ झाल्यावरती इथले जे स्थानिक लोक आहेत ती जास्त करून या यात्रेला येतात आणि या यात्रेचा आनंद घेत असतात. तर आता आम्ही निघालो घरी आणि बघा ही खरेदी भरपूर आहे आपली, टब बीब घेतलेला आहे सगळं, आजीला पण काय पाहिजे होतं ते घेतलेलं आहे. आणि अशा अशी यात्रा मित्रांनो दरवर्षी गणपतीपुळ्यामध्ये भरत असते आणि त्या यात्रेचा आनंद सर्व भाविक भक्त घेत असतात. आणि आता आपण निघालोय घरी. आणि मित्रांनो ही बघा इकडे संध्याकाळची लोक यायला लागलेली आहेत आता संध्याकाळची. हे हे आता येतात आहे, हे आता येतात आहे बघा यात्रेला. इकडे सर्कस चालू आहे. इकडे बघ, इकडे बघ,
इकडं मामाने बघ. ए मामा फोटो काढते बघ.
बे
बघ, बघ. ए मग मोबाईल मध्ये बघूया ना आपण.
इकडे बघ. तर मंडळी आज तेरा फेब्रुवारी आणि आज गणपतीपुळ्याची यात्रा होती. आणि इकडे बघा यात्रेला कोण आले आमचे भाचे तेज शिंदे हे देखील खास देवरुखवरून या यात्रेला आले होते.
मामाकडे बघ.
आणि मित्रांनो सुंदर अशी यात्रा दरवर्षी भरते आणि आम्ही देखील या यात्रेचा आनंद घेतलेला आहे, खरेदी वगैरे केलेली आहे आणि आता घरी आलोय.
बघतो कुठं बघ, बघतो कुठं बघ ना.
तर तेजनी बघा काय काय आणलं ना इकडे, हेलिकॉप्टर डायरेक्ट आता मालगुंडवरून इकडे जाणार तो, कुठे देवरुखला जाणार हेलिकॉप्टर मधून.
देवरूप.
त्यानंतर एक गाडी घेतलेली आहे, आणखीन एक गाडी म्हणजे दोन चार खेळणी आणि हा फुगा आणलेला आहे.
आणि मी पण घेतलं काय काय प्रसाद वगैरे घेतला, आजीला पण काही वस्तू हवी तर त्या घेतल्या आहेत. तर मित्रांनो कशा प्रकारे ही यात्रा भरते आणि यात्रेतली मजा काय असते हे तुम्हाला या ब्लॉगमधून बघायला भेटेल. तर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
हम्म.
पुन्हा भेटू पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा कोकणवारी, आपल्या
हा झोपला झोपला त्याच्यात.
हाय कर, हाय कर.
कोकणातली मजा सारी. टाटा कर, टाटा कर.
हा झोपला त्याच्यात.
हा चला बाय, भेटू पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये.
हेलिकॉप्टर दाखव, हेलिकॉप्टर दाखव,
तर हे बघा हेलिकॉप्टर आणलेला आहे मस्तपैकी.
हे दाखव,
आणि काय काय अंकल पी पण आहे, अंकल पी पण घेतलेली आहे.
सरळ दाखव.
आणि त्यानंतर आणखी एक गाडी आणलेली आहे आम्ही.
उलटी बघ धरलेली आहे.
वा, आणि हा फुगा, हा फुगा, वा चालेल. आणि खाऊ काय काय खाल्लास?
जेसीबी, डंपर, आईस्क्रीम खाल्लं सांग.
खाऊ काय खाल्लास? आईस्क्रीम फक्त, आणखी
उसाचा रस,
उसाचा रस, हा आणखी होय.
वडापाव.
मामी नाही का भेटली तुला जत्रेत?
तुला काय होय?
मामी नाही भेटली? हा ए मामी नाही भेटली? नाही भेटली? अरे आली होती, भेटली कशी काय ती तुला आधी?
तू भेटवलं, तू भेटवलंच नाही सांग.
हा
म्हणून भेटवलीस का तू मामीला?
सांग सांग,
भेटवलीस का?
कुठं भेटवली?
कुठं भेटवली? हा?
रत्नागिरी.
रत्नागिरीत नाही भेटवली म्हणतो. तर
अरे मामी कुठं भेटली?
तर चला मंडळी, इथे थांबवतोय हा व्हिडिओ. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा कोकणवारी, आपल्या कोकणातली मजा सारी.